लहानगी ती एक आठवण अजून डोळ्यासमोर आहे. जगले मी ते सारे जे जे अजूनसुद्धा स्मरते आहे. आंबे पेरू चिंचा बोरे मैत्री माझी उरात आहे. पारावरची याद पुराणी अजूनसुद्धा स्मरते आहे. मऊ मऊ ती साखरपोळी, माठ जुना तो बोलत आहे. त्याच चवीची एक आठवण अजूनसुद्धा स्मरते आहे. चणे फुटाणे शेव कुरमुरे पंगत मुची मनात आहे. भूक नसे कधी गोड शिऱ्याची अजूनसुद्धा स्मरते आहे. गोल गोलशा भाकरीत त्या आजी माझी दिसते आहे. मऊ स्पर्शाची माया सारी अजूनसुद्धा स्मरते आहे. बालपणीच्या आठवणी त्या डोळ्यांमधले पाणी वाहे. लहानगी मी सुखात होते, लहानगी मी सुखात होते, अजूनसुद्धा स्मरते आहे, अजूनसुद्धा स्मरते आहे.